डीबीटी एक आहे की अनेक आहेत? डीबीटीची प्रोसेस काय? डीबीटीला काय करायचं आहे? डीबीटी म्हणजे काय? याचं कोण क्लिअरिफिकेशन देणार आहे की नाही, की असंच चालू राहणार आहे? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, दिव्यांगांचा आवाज तर म्हणतोय, पण हे आवाजच भरकटतायत कुठेतरी. मला एक प्रश्न पडतोय, मीच खरं म्हणजे आता मी तुमचं क्लिअरिफाय क्लिअरिफाय कर केलं पाहिजे सगळ्यांचं, पण मीच आता गोंधळलेला आहे, तर मी काय सांगणार हो तुम्हाला आत्ता. पण मला तरीही मला सरकारला प्रश्न विचारायचे आहेत, म्हणजे जे दिव्यांग सचिव आहेत त्यांना प्रश्न विचारायचे आहेत, जे दिव्यांग मंत्री अजून आम्हाला माहीत नाहीत, कोणते मंत्री दिव्यांग मंत्रालयाला मंत्री मिळाले आहेत ते माहीत नाहीत, अननोन म्हणून मी आपण घेऊ शकतो आता ते. परत दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील, या दोन उपमुख्यमंत्र्यांनी एक मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीसजी, यांच्यापैकी कोणीही कोणीही येऊन आम्हाला क्लिअरिफाय तर करा की डीबीटी काय आहे किंवा डीबीटी कशासाठी चालू करतोय आपण किंवा डीबीटीची प्रोसेस का करतोय आपण, हे दिव्यांगांना क्लिअर करा ना. आणि हे फक्त दिव्यांगांच्या बाबतीत नाही आहे, तर हे श्रावण बाळ जी योजना आहे, निराधारची योजना, म्हणजे त्यात मग जे अनाथ मुलं असतील त्यांच्या बाबतीत येते, किंवा विधवा महिला असतील किंवा वृद्ध असतील. वृद्ध म्हणजे जे काही आता पासष्ट वर्षावरील ज्या लोकांना तुम्ही पेन्शन दिली जाते, दीड हजार रुपये पेन्शन ती श्रावणबाळ निराधारमधून दिली जाते, तर ते असतील किंवा संजय गांधीचे सगळे दिव्यांग, यांना कुठल्याच दिव्यांगाला किंवा कुठल्याच श्रावणबाळची योजना घेणाऱ्यांना काहीच माहीत नाही आहे. उगाच आपलं करायची म्हणून करतायत फॉर्मॅलिटी, पण ही कितव्यांदा करताय फॉर्मॅलिटी याचाही काय अभ्यास नाही आहे. मग एक हा खर्च कुठलं कुणावरती पडतोय याचाही विचार नाही आहे, की फक्त सरकारला गरिबाकडून पैसेच काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटत असेल एक रुपये कमी, पण एक रुपये कमी नसतात गरिबाला, गरिबाला खूप असतात. कारण खूप साऱ्या गोष्टी घडतायत त्या चुकीच्या घडतायत, माझ्या मते तरी चुकीच्या घडतायत. कारण जर महाराष्ट्र आपला एक राज्य असेल आणि एक राज्याला एकच नियम लागू असेल तर हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियम वेगळे का आहेत? कारण पश्चिम महाराष्ट्रात नियम वेगळे, उत्तर महाराष्ट्रात वेगळे, असं का चालू आहे? किंवा मुंबईला नियम वेगळे आहेत दिव्यांगांना किंवा श्रावणबाळचे जे काही पेन्शन घेणार आहेत त्यांना, मग सोलापूरला वेगळे आहेत, इकडे कोल्हापूरला वेगळे आहेत, तिकडे सांगलीला वेगळे आहेत आणि तिकडे मग नगरला वेगळे आहेत. असं सगळीकडे का चालू आहे? असं वेगळं का, वेगळी का वागणूक दिली जाते सगळ्यांनाच? प्रत्येक म्हणजे तिथला दिव्यांग वेगळा आहे का? सोलापूरचा असेल किंवा तिकडे संभाजीनगरचा दिव्यांग हा वेगळा आहे आणि इकडे कोल्हापूर आणि साताऱ्याचा दिव्यांग वेगळा आहे का? मग यांची प्रोसेस वेगळी आणि त्यांची प्रोसेस वेगळी का करून घेतली जाते? दिव्यांग पेन्शन तर चालू आहे ना, दिव्यांग पेन्शन चालू आहे, श्रावणबाळ पेन्शन चालू आहे. मग डीबीटीसाठी जर तुम्ही डॉक्युमेंटेशन करताय किंवा त्यांचं जे काही अपडेट करताय तर ते अपडेट व्यवस्थित करा ना, प्रत्येकाला एक फॉर्मॅलिटी द्या ना. कारण हे युट्यूबर्स आता मी जवळपास पंधरा ते एक महिना झाला व्हिडिओज बघतोय, भरपूर सारे व्हिडिओज बनवले गेलेले आहेत याच्यावरती. प्रत्येक चॅनलने तीन चार तीन चार व्हिडिओ तर आरामात बनवलेले आहेत याच्यावरती, की आपल्या आपल्या जे काही समाज कल्याण ऑफिस असेल किंवा संजय गांधीचं ऑफिस असेल तिथं जाऊन तुम्ही ही ही कागदं जमा करा असं सांगण्यात येतंय त्या चॅनल्सकडून. यूट्यूबमध्ये असेल किंवा इंस्टाग्रामला असेल किंवा फेसबुकला असेल, इथे सगळीकडे सांगण्यात येतंय की तुम्ही जे काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस करा, नाही तर तुमची पेन्शन इथून पुढे बंद होणार. आणि तुमचं जर आधार कार्ड आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक नसेल तरी सुद्धा तुमचं बँक खातं बंद होणार किंवा तुमची पेन्शन बंद होणार म्हणून सांगितले जाते. यांच्याकडून अर्धवट माहिती घेऊन पोहोचवली जाते. आता मी अर्धवटच बातमी पोहोचवतोय असं वाटेल सगळ्यांना, पण तसं असूही शकतं आणि तसं नसूही शकतं, कारण मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय फिरलेलो नाही आहे. पण जे काही बाकीच्यांच्या ज्या काही माहित्या बघतोय मी किंवा एक दोन सात आठ जिल्ह्यामधील दिव्यांगांशी चर्चा केल्यानंतर मला असं समजतंय की त्यांच्या जिल्ह्यामध्ये प्रोसेस वेगळी आहे आणि माझ्या जिल्ह्यामध्ये प्रोसेस वेगळीच आहे. आता माझ्या जिल्ह्यातली पहिला प्रोसेस सांगतो. माझ्या जिल्ह्यामध्ये प्रोसेस आता फक्त दोन कागदांची चालू आहे. एक म्हणजे आधार कार्डचं झेरॉक्स आणि एक दुसरं म्हणजे बँक पासबुक. ज्या बँक पासबुकवर आजपर्यंत आमच्या पेन्शन जमा होती ती त्या बँक पासबुकचं झेरॉक्स आणि आधार कार्डचं झेरॉक्स. आधार कार्डचं झेरॉक्स का, तर त्याला जर मोबाईल नंबर लिंक असेल तरच ते आधार कार्ड झेरॉक्स ग्राह्य धरलं जाते आणि ते जमा केल्यानंतर तिथं म्हणजे संजय गांधी ऑफिसला मी ते दोन कागद तिथे घेऊन गेलो की मला एक ओ टी पी येतो, ते ओ टी पी सांगायचा आहे. मग ह्या ओ टी पीचा गैरवापर होतोय की नाही होणार आहे किंवा हो झालाय हा हे कशावरून समजायचं, कारण मला तर दिसत नाही त्यांनी कशासाठी ओ टी पी घेतलाय, ते कशा संबंध सं-, संबंधात ओ टी पी तो घेतलाय किंवा ते संबंधित ओ टी पी आलाय मला हे काहीच माहित नाही. ओ टी पी कशासाठी लागतो याचं क्लॅरिफिकेशन काहीच नाही आहे, पण घेतले जातात डॉक्युमेंट्स. बरं, हीच डॉक्युमेंट्स माझी मागची जी पेन्शन जमा झाली होती तीन महिन्याच्या मागे आमची पेन्शन जी जमा झाली होती दिवाळीच्या आधी, जवळपास दिवाळीच्या आधी एक महिना दीड महिना आधी, त्यावेळेला सुद्धा आमचे डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स जे आहेत ते घेतले होते जमा करून. मग परत का, म्हणजे एकच डॉक्युमेंट्स माझे दोन दोन वेळा तुम्ही का घेताय? हे आमच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये डबल डबलदा का घेताय? डबल डबलदा पहिला घेतलेले डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाहीत का? मग ते कुठे गहाळ झाले, त्याचा गैरवापर काय झालाय का, त्याच्यावरून काय नेमकं काय चाललंय? कारण ते पहिले डॉक्युमेंट्स दिलेत, त्यानंतर आम्हाला पेन्शन पण जमा झाली आहे एक एक वेळची, एक एक हप्ता आमचा पेन्शन पण जमा झालाय, मग आणि परत डॉक्युमेंट्स का घेताय आमच्याकडून तुम्ही? हे आमच्या जिल्ह्यात फक्त दोन झाले, म्हणजे मला चार रुपये खर्च आला माझा, आणि जाण्या येण्याचा खर्च तो वेगळाच. जाण्या येण्याचा खर्च कमीत कमी एक द-, जरी धरून चालला तर वन फोर्थ आम्हाला तिकीट बसतं, एस टीने पकडून चालूया आपण, तर कमीत कमी दहा रुपये तरी तिकीट लागतंच. जाणं येणं दहा दहा वीस रुपये झालं, म्हणजे चाळीस रुपये, चाळीस आणि पंचेचाळीस रुपये आम्हाला नुकसानीत आहेत आम्ही. आणि पेन्शन तर आमची वेळेवर येतच नाही कधी.
तर हे झालं माझ्या जिल्ह्याचं. पण बाकीच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नगर जिल्हा असेल किंवा पुणे असेल, इकडे तिकडे इथे ऐकताना मी युट्यूबवर्सकडून पण ऐकलं आणि तिथल्या जिल्ह्यातील दिव्यांगांची चर्चा केल्यानंतर असं समजून येतंय की तिथे डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत. कोणकोणते, तर रेशन कार्ड झेरॉक्स मागितले जाते आणि आपलं जे काय हँडिकॅप सर्टिफिकेट आहे ते मागितलं जाते, आधार कार्ड मागितलं जाते, बँक पासबुक मागितले जाते आणि एक फोटो मागितला जातोय आणि तुमचा मोबाईल नंबर, हे एवढं पाच डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत. मग हे कशासाठी? इकडे दोन डॉक्युमेंट्समध्ये काम होतंय. जे इकडचे जे काही जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातले, तर तिथे दोन डॉक्युमेंट्समध्ये काम होतंय आणि मग तिकडे का दोन डॉक्युमेंट्समध्ये काम होत नाहीये? बरं, तिकडे चार डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत, मग इकडे का मागितले जात नाही आहेत? हाही प्रश्न आहे. नेमकं चाललंय काय? तू उगाचच प्रत्येक जिल्ह्याला नियम वेगळा कसा असू शकतो? बरं, आमच्या जिल्ह्याला ओटीपी मागतायत आणि तिकडे ओटीपीच मागत नाही, तिकडे फक्त डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. हाय तिचा दाखला पण मागितलाय तिथं, काही जिल्ह्यांमध्ये हाय तिचा दाखला पण मागितलाय. हाय तिचा दाखला आम्ही मार्च अखेर देतोच की दरवर्षी. मग प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नियम वेगळे का? मग हा नियम समाज कल्याण ऑफिसवाले बनवतायत की तिथं जे काही संजय गांधी ऑफिसमधले जे काही बसलेले जे काही अधिकारी आहेत, अधिकारी कर्मचारी म्हणू शकतो आपण, किंवा तिथले जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणारे कर्मचारी ते बनवतायत, हेच समजत नाहीये. कारण माझ्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी बघितलं तिथे सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असलेलेच जे काही कर्मचारी ते दिसत होते. ते आरे रावेची भाषा करतायत काय, किंवा त्या जे काही श्रावणबाळची पेन्शन घेणारे असतील किंवा संजय गांधीची पेन्शन घेणारे असतील त्यांना फक्त डॉक्युमेंट जमा करून घेतायत, कधी ओटीपी येईल नाही येईल हा भाग वेगळाच. प्रत्येकाचा ओटीपी येतोय, एका एकाला सांगतात झालंय काम, एकाला झालं झालं नाही म्हणून सांगतायत. बरं, बँक जे काय खात्यावरती पैसे आले ते पण काढू देत नाहीत. बँकेत ज्यावेळेला मी जातो पैसे काढायला, मी डॉक्युमेंट जमा करण्याआधी बँकेमध्ये गेलो, पण बँकेमध्ये मला सरळ सांगितलं झालं गेलं की तुम्ही डॉक्युमेंट जमा करा आणि डॉक्युमेंट जमा केल्यानंतर एक आठवड्याने या पैसे काढायला. का हो, पंधरा दिवस झाली पेन्शन जमा होऊन माझी. माझ्याकडे सगळे स्क्रीनशॉट वगैरे आहेत, मी टाकायचं म्हणलं तर टाकू शकतो पेन्शन कधी जमा झाली त्याची पण. मग पंधरा दिवसांनी पण मला माझे पैसे जर मला वापरायला मिळत नसतील तर त्या पैशांचा उपयोग काय? हे सगळे प्रश्न आहेत. आणि प्रत्येक मला मेन मुद्दा हा आहे की जर नगरला जर तो नियम लागू असेल तर तो सांगलीला का नियम लागू नाही? जर तो साताऱ्याला एक नियम लागू असेल तर तो संभाजीनगरला का नाही? वेगवेगळे नियम काय? मुंबईला जर एकच आपला महाराष्ट्र एकच आहे, मन एकाच मंत्रालयातून निधी दिला जातो किंवा एकाच समाज कल्याण ऑफिसकडून निधी वाटप केला जातो किंवा सचिवांकडून जे काही दिव्यांग मंत्रालयाचे सचिव असतील त्यांच्याकडून निधी वाटप केला जातो किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये वितरण केलं जातं त्याचं, तर मग तिथं सगळ्यांचे डॉक्युमेंट्स एकसारखे झाले पाहिजेत. मग हे वेगळे का डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत प्रत्येका ठिकाणी वेगळे? याचा काही गैरवापर होतोय का? याची चौकशी कोण करणार आहे? कारण आता आमचा जो काही वाली होता किंवा जो काही आमच्यासाठी भांडणारा व्यक्ती होता तो तर आता मंत्रालयामध्ये येत नाही किंवा येऊ शकतो पण त्या अधिकाराने येऊ शकत नाही ना, आमदाराच्या अधिकाराने येऊ शकत नाही. मग याचा गैरफायदा घेतला जातोय का? ती व्यक्ती येत नाही आहे किंवा त्या व्यक्तीचा आता थोडं थोडं म्हणू शकतो आपण त्याची पॉवर कमी झालेली आहे. तर म्हणून आप-, तुम्ही या गोष्टीचा या दिव्यांगांना छळण्यासाठीचा उपयोग करून घेताय का तुम्ही? याचं कोणीतरी उत्तर येऊन दिलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं कसं काय वेगळं असू शकतं? हा एक वेळ मी मान्य केलं असतं, महाराष्ट्रात डॉक्युमेंट्स वेगळे लागतायत, गुजरातमध्ये वेगळे लागतायत किंवा राजस्थानमध्ये वेगळे लागतायत लागतायत याचं काहीतरी समजू शकतो आपण. पण इथल्या इथेच म्हणजे, अ, इथल्या इथे जवळपासचं बघा, आता सातारा आणि सांगलीमध्ये अंतर लईत लई पन्नास ते साठ किलोमीटरचं असेल, पण इथल्या इथे फरक आहे डॉक्युमेंट्सचा. बरं, सांगली ते कोल्हापूर पकडा तुम्ही, लईत लई पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, फक्त पंचवीस किलोमीटर, तरी सुद्धा तिथे डॉक्युमेंट्सची फरक हे का? बरं, दोन दोन वेळा का डॉक्युमेंट्स? मग पहिला आम्ही दिले ना तीन चार महिन्याच्या, दोन ते तीन महिन्याच्या आधी ज्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मु-, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की आता इथून पुढची पेन्शन डीबीटी स्वरूपात येईल म्हणून. मग त्यावेळेला तुम्ही डॉक्युमेंट्स पूर्ण करून घेतला होता का नाही आमची? मग आत्ता का घेताय? आत्ता त्या डॉक्युमेंट्सची गरज काय लागते की त्याचा काय गैरवापर होत केला जातोय की काय केलं जाते नेमकं, याचं क्लॅरिफिकेशन सरकारने येऊन दिलं पाहिजे, हीच माझी विनंती होती. आणि जर तुम्ही माझा तर सगळ्यांनी सांगणं असेल, दिव्यांगांना सगळ्यांना सांगणं असेल, दिव्यांग असतील श्रावणबाळचे म्हणजे जे अनाथ असतील, जे दिव्यांग, अं, विधवा असतील, जे वृद्ध असतील, या सगळ्यांना सांगणं असेल, जे कोणी माझे व्हिडिओ बघतायत ते त्यांना सगळ्यांनी सांगत, ज्यावेळेला तुम्ही डॉक्युमेंट जमा करताय त्यावेळेला विचारा त्यांना की हे डॉक्युमेंट्स एवढे का घेताय, पर जिल्ह्यामध्ये, पर म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये इतके कमी घेतायत किंवा इतके जास्त घेतायत आणि तुम्ही का कमी घेताय, याची चौकशी करा. आणि एक एक रुपया म्हणजे महत्वाचा असतो, कारण तुम्ही आता चार ते पाच डॉक्युमेंट देताय तर त्या पाच एक रुपयाने जरी झेरॉक्स पकडलं, एक रुपयाने झेरॉक्स नाही आहे, दोन दोन रुपयांनी झेरॉक्स दिलं जातं, पण तरी पण एक रुपये पकडा, पाच रुपये झाले, जाण्या येण्याचे दोन दोन वेळचे जवळपास शंभरभर रुपये तुमचे खर्च होत आहेत आता. आणि पेन्शन तरी इथे तीन महिन्यातून एकदा तुम्हाला. तर याचा कुठेतरी विचार केला पाहिजे सरकार. लाडक्या बहिणीचे जे काही फॉर्म भरायच्या वेळेला जे नेट कॅफेवाले होते किंवा जे अंगणवाडी सेविका होती ज्यांनी फॉर्म भरून घेतले होते त्यांच्या खात्यावरती पन्नास पन्नास रुपये पाठवले होते का? तर त्या त्यांच्या लाडक्या बहिणी, ज्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी ज्या काही दोन अडीच कोटी होत्या, त्या दोन अडीच कोटी महिलांना पन्नास रुपयाचा खर्च भे-, अ, परवडणार नाही असं वाटत होतं. मग हा दिव्यांगांना खर्च कसा परवडतोय हे तरी, अ, कळू दे द्या सरकारला की आम्हीही खर्च करतोय, किंवा बाकी जर लाडक्या बहिणींचा खर्च तुम्हाला दिसत असेल तर दिव्यांगांचाही खर्च दिसलं पाहिजे. श्रावण बाळचं जे काही पेन्शन घेत आहेत, म्हणजे ज्या विधवा असतील, ज्या स्वतःच्या पायावरती उभं राहू, राहू पाहतायत, ब-, भांगडाला जाऊन ते घर चालवतायत, परत खुरपायला जाऊन खर्च चालवतायत, किंवा इंडस्ट्रीमध्ये काहीतरी ओझी व्हायला जे काही वृद्ध असतील किंवा वॉचमनसाठी काम करतायत, किंवा अनाथ मुलं जी इकडे तिकडे काही ना काहीतरी करून त्यांचं पोट भरण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनाही एक एक रुपया म्हणजे महत्वाचा असतो किंवा मोलाचा असतो. तो खर्च करताना, तो खर्च करायला लावताना सरकारलाही थोडं वाईट वाटलं पाहिजे किंवा तो, त्याची जाणीव झाली पाहिजे की यांचाही पैसा हा पैसाच आहे आणि तो खर्च म्हणजे खर्चच असतो.
की उधळण नसते. उधळण कोण करतं तर ज्या ज्याच्याकडे लाखो करोडो रुपये आहेत तो उधळण करतो, पण ज्याच्याकडे आधीच एक एक रुपयासाठी तो भा महाग झालेला आहे त्याला तुम्ही अजून पैसे किती वेळा खर्च करायला लावणार आहात? कारण आता दोन वेळा तर आम्ही डॉक्युमेंट्स पूर्ण केलेले आहेत, अजून किती वेळा डॉक्युमेंट्स पूर्ण करावे लागणार आहेत आम्हाला तेही सांगा. कारण वर्षाच्या शेवटी म्हणजे मार्च अखेरला प्रत्येक वेळेला आम्हाला एक आधार कार्डचं झेरॉक्स, एक दिव्यांग प्रमाणपत्र आणि बँक पासबुक झेरॉक्स हे आणि हयाती दाखला ही चार कागदपत्र प्रत्येक वेळेला बँकेमध्ये संजय गांधी ऑफिसमध्ये नेऊन जमा करावी लागतात. त्याच्यावर ते शिक्का आणावा लागतो आणि ते बँकेमध्ये दिल्यानंतरच आम्हाला पेन्शन काढून दिली जाते. तेही खर्च आहेच आमचा वेगळा, पण तरी हा आणि खर्च डबल डबल वेळा का, एकच योजनेसाठी दोन दोन वेळा खर्च का, हाच माझा प्रश्न होता शेवट म्हणजे. म्हणजे डीबीटीला मागे पण डॉक्युमेंट्स करून घेतला तुम्ही पूर्ण आणि आत्ताही का करून घेताय, माझा हाच प्रश्न होता. तुमच्याही जिल्ह्यामध्ये काय असा तुम्हाला अनुभव आला असेल किंवा कोणी वाटतंय यामध्ये काहीतरी गफलत होतीये, ते तुमच्या मनातील ज्या काही भावना असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.